बुलडाण्याच्या वरवंट बकाल इथं झालेल्या सभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते sujat ambedkar यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरील खळबळजनक आरोप केलेला आहे. या देशातील सर्वात मोठी दहशतवादी संघटना म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असल्याचं वक्तव्य सुजात आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यांच्या या आरोपांनंतर राजकीय वर्तुळामध्ये मात्र चर्चेला सुरुवात झालेली असून सामाजिक माध्यमांवरही यावर प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. संघाच्या इतिहासाची आणि त्याच्या भूमिका यावरून हा आरोप अत्यंत चर्चेचा विषय बनलेला आहे. काय आहे सुजात आंबेडकरांनी केलेलं ते वक्तव्य, सुरुवातीला पाहूयात.
बॉम्बलास्ट होतो निवडणुकीच्या एक दिवस आधी, कोणताही तपासाची खुलासा बाहेर नाही, त्या तपासाची माहिती बाहेर नाही, स्फोटक मिळाले का माहित नाही, कोणती एजन्सी होती का माहित नाही. आणि त्यातून माझा सर्वात महत्वाचा प्रश्न येतो की हे स्फोट करणारे बाहेरचे होते म्हणजे भारत देशाच्या बाहेरचे होते का भारत देशाच्या आतमधले होते, याचा पण आपल्याला खुलासा कळत नाही. कारण त्या भारत देशामध्ये सुद्धा एक दहशतवादी संघटना आहे आणि त्या दहशतवादी संघटनेचं नाव आहे आर एस एस.
आणि या वक्तव्यामुळे पुढील राजकीय आणि व्यक्तिगत प्रतिक्रियांचा काय परिणाम होतो हे तर पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईलच. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपण याला आमंत्रित केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते sujat ambedkar तर असतीलच आणि भाजपचे प्रवक्ते नवनाथ बनही यावेळेला आपल्यासोबत आहेत. नवनाथजी आणि सुजातजी, आपलं खूप खूप स्वागत. नवनाथ बन, मला सुरुवातीला आपल्यालाच प्रश्न करायचा आहे. सुजात आंबेडकरांचं वक्तव्य, त्यांनी केलेली टीका थेट आर एस एस वरती आहे आणि त्याच्या हेतूवरती आहे, कारण देशातली सर्वात मोठी दहशतवादी संघटना असं sujat ambedkar म्हणतायत आर एस एसला.
खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही सगळ्यांना एक गुण्या गोविंदाने सोबत घेऊन जाणारी संघटना आहे आणि शंभर वर्षाचा दैदिप्यमान असा इतिहास संघाच्या या सगळ्या वारशाला आहे. स्वतः महामानव डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे चाळीस साली संघाच्या शाखेला भेट देखील दिली होती आणि त्यामध्ये मला संघाबद्दल मतभेद आहेत परंतु संघ स्वयंसेवकाबद्दल आत्मीयता आहे अशा पद्धतीचं विधान केलं होतं. आणि असं असताना गेली शंभर वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय करतो हे संपूर्ण देशाला माहिती आहे. संघाने जवळपास दोन पंतप्रधान या देशाला दिले, अनेक स्वयंसेवक दिले की ज्याच्या माध्यमातून राष्ट्रभक्ती काय असते, राष्ट्रनिष्ठा काय असते हे संघाच्या माध्यमातून हजारो लाखो स्वयंसेवक आज देखील आपल्या आयुष्यामध्ये काम करत असतात. आणि संघ ही राष्ट्राभिमानी आणि देश प्रथम या भावनेतून काम करणारी संघटना आहे. दुर्दैवाने सुजातजी आंबेडकर यांचं हे विधान अतिशय दुर्दैवी विधान आहे, कारण संघावर अशा पद्धतीचे आरोप याच्या आधी देखील करण्याचा प्रयत्न केला, दोन वेळेला बंदी घालण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातून हाती काहीही लागलं नाही. संघ उलट ताकदीनं, अभिमानानं आणि स्वाभिमानानं पुन्हा एकदा उभा राहिला, कारण जनता जनार्दन संघाच्या पाठीशी आहेत, संघाचं काम लोकांना माहिती आहे, त्यामुळे संघ आता शंभर वर्षाकडे वाटचाल करतोय. आणि असं असताना sujat ambedkar सारख्या एका व्यक्तीने, एका नेत्यांनी असं वक्तव्य करणं आणि संघाला दहशतवादी संघटना म्हणणं हे अतिशय दुर्दैवी आहे.
हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील अपमान आहे, हा संविधानाचा अपमान आहे. कारण काहीतरी असं बोलण्यासाठी, प्रसिद्धीसाठी ते बोलतायत का मला माहित नाही.
हम्म.
सुजातजींनी असा आरोप का केला याबद्दल सुजातजी त्यांच्याकडे काही पुरावे असतील, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की आपल्याकडे काही पुरावे असतील तर आपण त्याबद्दल बोललं पाहिजे, अन्यथा विनाकारण प्रसिद्धीसाठी सुजातजी आंबेडकर असे आरोप करत असतील तर त्यांना ते लखलाभ हो.
हम्म. हम्म.
परंतु संघ ही राष्ट्रप्रथम या भावनेतून काम करणारी संघटना आहे, त्याची शंभर वर्ष अभिमानाची आहेत हे आम्हाला नक्की वाटतं.
बर बरं, सुजातजी यांची प्रतिक्रिया घेण्यापूर्वी नवनाथ बन मला आपल्यालाच पुन्हा एकदा प्रश्न विचारावा असं वाटतो. त्यांचं आणखी एक सूचक वक्तव्य त्यामध्ये आहे, ते म्हणजे थेट की बिहार निवडणुकांच्या आधीच कसा काय या ठिकाणी स्फोट होतो, स्फोट झाल्यानंतर क्लॅरिफिकेशन येत नाही, तपास यंत्रणा त्यावरती खुलासा करत नाहीये की ज्यांच्यामुळे हा स्फोट झालेला आहे ते भारतातले आहेत की भारताबाहेरचे आहेत, या संदर्भातल्या म्हणजे तपास यंत्रणांवरती प्रश्न उपस्थित करताना तपास यंत्रणेच्या तपासावरही प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. नवनाथ बन.
नाही, याच्याबद्दल त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का, ते ते पुरावे दिले पाहिजे. काय आहे की जेव्हा बॉम्बस्फोट झाला त्याच्यानंतर तातडीनं देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा तिथे गेले, जखमींची विचारपूस केली.
हा हा
आता आतापर्यंत मला वाटतं तीन डॉक्टरांना अटक देखील करण्यात आलेली आहे. मी बातमी लोकशाहीवरच बघितलेली आहे.
हम्म हम्म.
या सगळ्या प्रकरणाचा जलद गतीनं तिथं एन I A असेल, बाकी एजन्सी असतील त्या पोहोचलेल्या आहेत, तपास सुरू आहे. काही डॉक्टरांना, काही लोकांना या प्रकरणामध्ये अटक देखील झालेली आहे आणि लगेच या प्रकरणात सरकारने कारवाई देखील केलेली आहे.
बर
आता त्यातले बारकावे आहेत ते हळूहळू पुढे येतील की याच्या मागे नेमकं कोण आहे, याच्या मागे इतर देश आहेत का देशांतर्गत आहेत, हे सगळ्या तपासाचा भाग आहे. मला वाटतं निश्चितपणे तपासातनं सगळं काही दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. याआधी देखील अशा पद्धतीनं पहलगाम असेल या ठिकाणी हल्ले करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकाच्या माध्यमातून, दहशतवाद्याच्या माध्यमातून निश्चितपणे झाला होता आणि तो हाणून पाडण्याचं काम आपल्या सैनिकांनी वेळोवेळी केलं, आपल्या जवानांनी केलं, सुरक्षा रक्षकांनी केलंय.
हम्म
आता देखील या प्रकरणामध्ये जो कोणी सापडेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल. आता बिहारच्या निवडणुकीच्या आधीच स्फोट का झाला हे दहशतवाद्यांना जाऊन विचारलं पाहिजे की त्यांनी अशा पद्धतीची घटना का केली आणि अशा पद्धतीच्या घटना होऊ नयेत यासाठी सर्वात जास्त प्रयत्न कोण करतंय तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर होतं.
बर
तुम्हाला आठवत असेल जेव्हा या देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा मुंबईमध्ये दर महिन्याला दोन महिन्याला बॉम्बस्फोट व्हायचे, बेसमध्ये बॉम्बस्फोट झालेले आहेत, रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट झाले, ताजवर हल्ला झाला.
हम्म हम्म
गेल्या अकरा वर्षामध्ये दहशतवाद्याचं कंबरडं मोडण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात निश्चितपणे झालेलं आहे.
हम्म हम्म
आपले कणखर गृहमंत्री अमितभाई शहा यांनी देखील अशा पद्धतीच्या कारवाया सहन केलेल्या नाहीत. आता देखील या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर निश्चित कारवाई केली जाईल.
बर
आतापर्यंत तीन लोकांना अटक देखील केली.
बरं, पण नवनाथजी त्यातलाच एक छोटा आणि तिसरा मुद्दा जाता जाता मला खरं तर हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. नवनाथजी, मालेगाव या ठिकाणी झालेल्या बॉम्बस्फोटांचा देखील दाखला त्यांनी दिलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात स्फोटकं किंवा शस्त्रसाठा येतो तरी कुठून, यंत्रणेच्या नजरेतून हे सगळं लपतं कसं काय?
नाही, ज्या पद्धतीने हे सगळं त्याची तपासाचा भाग आहे, चौकशीचा भाग आहे, येतो कुठून, त्याला कोण मदत करतं का, कुणाच्या पाठिंब्याने हे सगळं होतं का, हे चौकशीतनं तपासातनं निश्चित पुढे येईल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दहशतवादी संघटना म्हणताना मला सुजातजी आंबेडकर यांना देखील एक प्रश्न विचारायचा, आनंद तेलतुंबडे आणि मिलिंद तेलतुंबडे कोण होते, त्यांचा काय संबंध आहे, याचं उत्तर देखील सुजात आंबेडकर यांनी एकदा महाराष्ट्राला दिलं पाहिजे ना. त्यांच्यावर काय काय आरोप झाले, कशा पद्धतीने नक्षल्यांच्या संघटनेचं पाठीरांबा पाठीराखण करणं, नक्षल्याच्या संघटनेत सहभागी होणं, हे सगळे आरोप त्यांच्यावर झालेले आहेत. सुजातजी आंबेडकर यांनी त्याचंही उत्तर दिलं पाहिजे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही देशभक्तांची संघटना आहे आणि देशभक्ती घेऊनच राष्ट्रप्रथम या भावनेनंच पुढे जाणारी ही संघटना आहे.
बर
आजपर्यंतच्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये संघाला बदनाम करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, परंतु तो कधीही यशस्वी झाला नाही. उलट संघ त्यातून मोठ्या ताकदीनं अभिमानाने पुढे आलेला आहे. आता देखील दुर्दैवानं फक्त आणि फक्त प्रसिद्धीसाठी सुजातजी आंबेडकर मला वाटतंय अशा पद्धतीचे आरोप करतायत.
बर
त्यांचे आरोप त्यांना लखलाप, त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला तो मार्ग दिलेला आहे. आपण कोर्टाची लढाई लढू शकता, आपण न्यायालयात जाऊ शकता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचं काम दुर्दैवाने सुजात आंबेडकर करतायत, मला वाटतं ते नाही करू नये.
नक्की निश्चित. नवनाथ बनजी, तुम्ही देखील अनेक प्रश्न उपस्थित केले आणि आर एस एस वरती आरोप करू नये आणि होत असलेले आरोप कशासाठी या संदर्भातली शंका उपस्थित केलेली आहे. याची सगळी उत्तर मी सुजातजी यांच्याकडून घेणार आहे. तुर्तास धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात त्यासाठी. त्यानंतर आपण थेट जातो आहोत वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकरांकडे. सुजातजी, आपण नवनाथ बन यांच्या प्रतिक्रिया देखील ऐकलेल्या असतीलच, मात्र एक मला थेट प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतो. पब्लिसिटी स्टंट असल्याचा आरोप एका बाजूला आता तुमच्यावरती होऊ लागलेला आहे, दुसरीकडे आर एस एस वरती हे आरोप करत असताना जर तुमच्याकडे पुरावे असतील तर ते सादर करण्यात यावे असं देखील थेट आव्हान त्यांनी दिलेलं आहे. सुजातजी.
<clears throat> सगळ्यात पहिले मी आपल्या सर्वांना हे सांगू इच्छितो की मी पब्लिसिटीसाठी काही करत नाही, मला पब्लिसिटीची कोणतीही गरज नाही.
हम्म हम्म
मी जे बोललो ते विश्वासाने बोललो आणि ठामपणाने बोललो आणि त्याच्या मागे सत्य आहे म्हणून बोललो.
बर
पब्लिसिटी स्टंटसाठी आमच्यापैकी कोणी कोणताही प्रकार करत नाही हे आपण सर्वांना मी सांगायची इच्छितो.
हम्म हम्म
आणि मेन मुद्दा येतो पुराव्यांचा, तर मी पहिले एका बाजूने चालू करतो आणि मग आपण दुसऱ्या बाजूला येतो.
बर
सगळ्यात पहिली गोष्ट, दसऱ्याच्या दिवशी आर एस एसच्या मुख्य कार्यालयावरती शस्त्रपूजन होते.
हम्म
तिथे A K forty seven, grenade आणि इतर शस्त्र ठेवलेली असतात, automatic rifle, semi automatic rifles ठेवलेली असतात, जी फक्त भारता सैन्याकडे असतात किंवा त्यातले काही असे शस्त्र असतात जी भारताच्या सैन्याकडे सुद्धा नसतात.
बरं हम्म
ही पहिली गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट ही की आर एस एस ह्या ऑर्गनायझेशनची कोणतीही नोंदणी झाली आहे का, ती रजिस्टर्ड आहे का, हा माझा दुसरा महत्वाचा प्रश्न येतो.
बरं.
तिसरा माझा महत्वाचा प्रश्न येतो की आर एस एस सारखी संघटना हे भारताचं संविधान मानते का? कारण जेव्हा भारताचं संविधान हे अडॉप्ट केलं गेलं होतं तेव्हा गोलविलकर म्हणाले होते की भारताचं संविधान हे भारतीय नाहीये, बाबासाहेबांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून छोटे छोटे तुकडे घेऊन एक संविधान संकलित केले आणि आम्हाला हे संविधान मान्य नाही.
बर.
हे गोलविलकरांचं वक्तव्य आहे. आणि चौथा आणि महत्वाचा मुद्दा की आर एस एस नी कधीही तिरंगा आपल्या कार्यालयावरती फडकवला नाहीये, यांनी तिरंग्याचा विरोध केलाय आणि त्याच्यानंतर हिंदू मुसलमान एकता याला विरोध करून यांनी दोन पंधरा ऑगस्ट याला काळा दिवस मानायचा हा प्रकार केलाय.
हम्म. बर.
आता ह्या मांडलेल्या पाच फॅक्ट तुम्ही संकलित केल्या तर तुम्हाला काय दिसेल की एक संघटना आहे ज्यांच्याकडे शस्त्र आहेत, एक संघटना आहे ज्यांच्याकडे एक्सप्लोजिव्ह आहेत आणि ऑटोमॅटिक वेपनरी, आणि ही संघटना संविधान मानत नाही, भारताचा तिरंगा मानत नाही, पंधरा ऑगस्ट मानत नाही आणि त्याचबरोबर ह्यांची कोणतीही नोंदणी नाही.
हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म.
आता जेव्हा तुम्ही ह्या पाच गोष्टी संकलित केल्या तर तुम्हाला दिसेल की ह्याची डेफिनेशन आणि ह्याची व्याख्या एका टेररिस्ट ऑर्गनायझेशनची येते आणि अजून कशाची नाही, आणि म्हणून मी हे वक्तव्य केले.
बर.
दुसऱ्या बाजूला बन जे म्हणाले की बाबासाहेब हे संघाच्या कार्यावरती गेलेले, कार्यालयावरती गेलेले, हे अतिशय खोटं आहे आणि चुकीची माहिती आहे आणि हा एक संघी अजेंडा आणि प्रॉपगँडा आहे. नवनाथ बनना मी विनंती करतो की हा कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी त्यांच्या ट्विटरवरती जाहीर करावे.
बर.
आणि त्याच्याहून महत्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांना आर एस एस किंवा राष्ट्रीय स्वयं संघ ही संघटना कधीच मान्य नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
जर तुम्ही शेड्यूल कास्ट फेडरेशनचा, शेड्यूल कास्ट फ्रंटचा जर तुम्ही जाहीरनामा बघितला तर त्याच्या त्या जाहीरनाम्यामध्ये आर एस एस वरती बंदी हा एक मुद्दा बाबासाहेबांच्या खुद्द पक्षाच्या जाहीरनाम्यावरती आलेला आहे.
हां हां. बरं सुजातजी, आणखी एक प्रश्न मला आपल्याला उपस्थित करावा असं वाटतो. जसं तुम्ही त्या ठिकाणी बोलत होतात, सभेला संबोधित करत होतात आणि संबोधित करत असताना ए के फॉर्टी सेव्हनचा उल्लेख झाला, मालेगाव बॉम्बस्फोटात इतका शस्त्रसाठा किंवा स्फोटकं आली कुठे हाही प्रश्न उपस्थित केलेला होता. खरोखर त्या काळामध्ये ए के फॉर्टी सेव्हन किंवा या सर्व गोष्टींचा वापर झालेला होता का?
वापर, माझा तुम्हाला उलटा प्रश्न आहे सर की वापर होईपर्यंत थांबला पाहिजे?
हम्म, हम्म,
ए के फॉर्टी सेव्हन नी गोळ्या घालून लोकांचा जीव जाईपर्यंत थांबलं पाहिजे का? ए के फॉर्टी सेव्हन अनधिकृत आहे, इलिगल आहे म्हणून पोलिसांनी कारवाई करून जप्त केली पाहिजे.
हम्म. हम्म.
दहा लोक मरेपर्यंत थांबणार आहोत का आपण?
निश्चितच आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधत कुठेतरी आता कुणाचं नेमकं पाठबळ मिळतंय, कुणामुळे हे सगळं घडतंय हे शोधून काढण्याची वेळ आलेली आहे का? आणि पुढच्या काळामध्ये सुजातजी, ज्या ज्या ठिकाणी आपण सभा घेणार आहात, ज्या ज्या ठिकाणी संबोधन करण्यासाठी जाणार आहात, कुठले महत्त्वाचे मुद्दे त्या ठिकाणी आपण उपस्थित करणार आहात? सुजातजी.
हे बघा, आता जिथे जिथे सभा होतात तिथे तिथे स्थानिक मुद्द्यांबद्दल बोललं जातं.
हं.
आणि त्याच्याहून महत्वाचं की सध्या जे राजकारण चालू आहे, सध्या जे वातावरण चालू आहे, एक आंबेडकरी चळवळीतला तरुण म्हणून लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचवणं, अवेअरनेस पोहोचवणं आणि त्याचबरोबर जी माहिती येते, पॉलिटिकल डेव्हलपमेंट्स असतात त्या सोप्या करून लोकांना सांगणं हे मी माझं काम समजतो.
हां. बरं.
आणि त्याच प्रकारनं माझं वक्तव्य पण असतं आणि त्याच प्रकारनी माझी भाषणं पण असतात.
बरोबर.
आर एस एस ही रजिस्टर्ड ऑर्गनायझेशन नाहीये.
हं.
आर एस एस कडे वेपन्स आहेत. आर एस एस भारताचा तिरंगा लावत नाही, आर एस एस संविधान मानत नाही आणि आर एस एस कडे कोणतीही नोंदणी नाही.
हं.
हे लोकांना जाऊन सांगणं हे माझं काम आहे आणि मी ते करत राहील.
बरं, आपण आतापर्यंत केलेल्या सर्व दाव्यांवरती अजूनही ठाम आहात?
शंभर टक्के.
निश्चितच. धन्यवाद सुजात आंबेडकरजी, आपण आमच्याबरोबर चर्चा केलीत आणि आपण केलेलं वक्तव्य, त्यामागची नेमकी पार्श्वभूमी काय आणि आपलं कार्य हे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासंदर्भामध्ये आपण अजूनही कटिबद्ध असल्याचं सांगितलं, त्यासाठी धन्यवाद.